हॅलो, नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी सर्वांना. कशात सर्व मजेत ना? तर मस्त शुभ सकाळ झालेली आहे आणि आता सुरुवात करते आहे मी सकाळच्या सगळ्या कामांना. सकाळची सगळी कामं आवरलीत माझी. म्हणजे मी टिफिन वगैरे केला, मला काय तेवढं शूट वगैरे करता आलं नाही, कारण की जरा जास्त पण वेळ नव्हता त्याच्यामुळे, कारण की थोडासा लेट झाला होता सकाळी थोडं उठायला, रात्री उशीर झाला होता झोपायला आम्हाला लाईव्हमुळे, तर त्याच्यामुळे जर सकाळी उठायला लेट झालं, त्यानंतर गडबड झाली सगळी. ऐकते बघ कशी अनामिका, ए ए ए शोनू शोनू थांब थांब थांब, <laughs> बिलकुल खाली राहत नाही, त्याच्यामुळे तिला वरती आता बसवलंय मी आणि ती स्वतः आलेली आहे माझ्या पायावरून चढून. ओके, त्याच्यामुळे ऐकत नाही अजिबात ती. आणि काल खूप मस्त वाटलं जरा, आई वगैरे आली होती, त्यानंतर वहिनी वगैरे आली होती, मग जरा मस्त वाटलं. त्यानंतर ते लगेच गेले, काही एकच दिवस थांबले होते, जास्त काही थांबले नव्हते. आणि आता तर मी जेवणाला वगैरे सुरुवात करणार आहे. सकाळी वगैरे चेतनला टिफिन वगैरे दिला, पण जरा आमटी आणि मला राईस वगैरे काहीतरी करायचं आहे आता माझ्यासाठी जरा, तर म्हटलं चला आता सुरुवात पण करते आणि ब्लॉगला पण माझ्या स्टार्ट करते. आणि सर्वांनी नक्की सांगा माझे गावचे व्हिडिओ तुम्ही बघताय की नाही, कसे वाटतायत तुम्हाला, कमेंटसुद्धा सर्वांनी जरूर करा. आणि कोकण बघा कसं आहे, नक्की कमेंटमध्ये कळवा. कोकणातले ब्लॉग, कोकणची माणसं, रीतिरिवाज, परंपरा, म्हणजे कसं प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे असतात ना, तसं त्यामुळे म्हटलं. तर चला आता मी जेवणाला लागते, तर मस्तपैकी जरा कुकर वगैरे लावून घेते आता. अनामिका उतरतेस का खाली? सर्वांनी बघा अनामिकाला. अनामिका काय करतेस तू? इकडे इकडे शोनू शोनू इथे बघ, इथे बघ, ते बघ, ते समोर बघ, तुला बघतायत सर्वजण, बघ ग पिलू. <laughs> अनामिका खेळते आणि त्या वहिनीला वगैरे खूप ती चावली माहितीये का काल, एकदम हे केलं तिने. मग वहिनी पण घाबरत होती अनामिका चावते म्हणून, मग तिला विंडोवरच ठेवलं होतं जास्तीत जास्त, असं केलं होतं तिला. तिचं कसं आहे ना, जी अनोळखी माणसं असतात ना, पक्ष्यांना पण असं वाटत असेल बहुतेक काहीतरी की मला ह्यांच्यापासून धोका आहे वगैरे, असं काहीतरी घाबरतात ना. आता आमची सवय झाली आहे म्हणून ती बिंदास्त असते, म्हणजे तशी चावत वगैरे नाही आम्हाला. मला वाटतं आई हे बघा माझ्यासाठी ठेवून गेले वाटतं इलेक्ट्रॉल पावडर पॅकेट, कधी कधी असं आपण पितो ना ते वालं. तर चला आता जरा कुकर वगैरे लावून घेते मंडळी. <laughs> अनामिका ऐकत नाही अजिबात, असं झालं तिचं. मी जरा राईस वगैरे लावून घेते थोडा, हे बघा, कारण की हे बघा रात्रीचा थोडासा राईस आहे, हे बघा दिसतोय तुम्हाला ह्याच्यामध्ये, असं थोडासा लावते मी. आणि असा विचार करते संध्याकाळी भाकरी वगैरे भाजन करून तेच करणार आहे संध्याकाळी, कारण की बरेच दिवस झाली भाकरी केली नाही ना, तर त्याच्यामुळे भाकरी भाजेन असं म्हणते मी. बघू आता जसं जमेल तसं करायचं. गावावरून जाऊन वगैरे आलो, मग त्यानंतर हे होतं भयंकर सर्दी वगैरे, विचार नका, खोकला ताप असं सगळं चालू होतं. जरा जाळी वगैरे ठेवते याच्यामध्ये अशी मस्त, त्यानंतर पाणी वगैरे घालावं लागतं कुकरमध्ये. अनामिका जरा खाली उतरते तर बरं होईल. उतरतेस काय गं? हा उतरते काय अनामिका? उतरत नाही बघा, उतर ना अनामिका. आणि अशा प्रकारे सर्व जरा आवरून घेत होते लवकर लवकर, पण अनामिका काही उतरत नाही बघा माझ्या खांद्यावरून खाली. जरा म्हटलं जरा लिंबू वगैरे घालून घेऊया कुकरमध्ये पटकन. आणि आज मी असा विचार केला होता की थोडेसे काजूगर होते ना, मग त्याची भाजी करायची होती मला. म्हटलं की चला आता आहेत थोडेसे तर संपवून टाकूया, नाहीतर मग ते परत वेस्ट होणार ना, कारण ते ओले काजू होते, मी ठेवले होते फ्रीजमध्ये. तर झाले आता संपले, हे आता शेवटचेच आहेत थोडेसे, त्याचे आता करणार आहे मी. आणि लगेच जरा कुकरला भात वगैरे लावून घेते इकडे, हे बघा असा. आणि मग त्यानंतर ते गरम पाणी वगैरे करून घेते, कारण की ते काजू आहेत ना ते मला पाण्यात टाकावे लागणार आहेत ना गरम, असं चीक असतो त्यांना. आणि सर्वांनी एक गोष्ट जरा ऑब्झर्व करा, अनामिका कुठे दिसते का तुम्हाला तिथे? बघा बघा काय चालू आहे बघा तिचं. हां बघा कशी करते बघा, कशी उड्या मारते बघा, नाचते बघा, तिचं कसं चालू आहे बघा. मध्ये मध्ये नुसतं मध्ये, मला काही करू देत नाही. बघा बघा काय चालू आहे बघा बघा कशी करते. <laughs> तिला आहे ना सगळं असं वाटतं की तिला खायला पाहिजे असं असतं. ते देते मी तिला, पण हे खाणं नव्हे ना तिचं, म्हणून देत नाही.
आणि मंडळी इकडे बघा, हे आहे तो काजूचे गर, पण ओले काजूचे गर आहेत ना, हे बघा एवढे आहेत माझ्याकडे, आम्हाला दोघांपुरते बस होणार आहेत. आता त्यांना मी जरा गरम पाण्यात वगैरे घालणार आहे आणि हे आज बनवणार आहे मी, म्हणजे एकच असं बनवणार आहे ह्याची भाजी मस्तपैकी, म्हणजे वाटप वगैरे घालून, म्हणजे भाकरीसोबत पण खाता येते आणि ह्याच्यासोबत सुद्धा आपल्या <laughs> राईससोबत सुद्धा अशी मस्त अशी आज काजूची भाजी करणार आहे. बघा हे ओले काजू आहेत ना, फोडलेले आहेत माहिती आहे का, ते फ्रीजमध्ये ठेवले होते मी. आता एवढे भरपूर होते, झाले सगळे संपले, आता एवढेच राहिलेत, ते आता घालून टाकणार, कारण काय हे ओले जास्त दिवस काही राहत पण नाहीत आणि मग ते खराब होऊन जाणार, त्यापेक्षा आता मी करते त्याची भाजी. चला करूया. <laughs> गावची आठवण अजून थोडीशी बाकी होती, आता ती जरा खराब होण्यापेक्षा म्हटलं जरा करून घेऊया असं. अनामिकाची किती मस्ती चालली आहे बघा, खूप मस्ती करते, काय विचारूच नका. तुम्हाला दिसणार नाहीये कारण इथे बसली आहे ना ती खाली. तिकडे आवळे वगैरे सगळे जरा ठेवलेत व्यवस्थित चांगले, तर तिने सगळे वाट लावले, परत मला धुवावे लागतील ते. आणि हे आहेत हे बघा दम आलू, छोटे छोटे नसतात का, हे बघा चेतन घेऊन आलाय, त्याला बोलले होते मी जरा असं घेऊन ये म्हणून. हे बघा खूप सुंदर लागतात ना, खूप मस्त भारी. हे बघा असे असतात छोटे छोटे. तर त्याची आता रेसिपी बनवणार आहे, बघू उद्या परवा किंवा 2-3 दिवसानंतर बनवणार, तर नक्कीच तुम्हाला सांगेन मी. मला काही तेवढी खास बनवता येत नाही, म्हणजे एवढं काय मला रेसिपी येत नाही, पण जशी मी बनवते घरी तसंच बनवणार आहे. तर <laughs> तुम्ही पण सांगा, म्हणजे त्यावेळेला बनवेन तेव्हा कशी होईल किंवा काय असं. चला आता जरा भांडी वगैरे घासून घेते आणि सगळी कामं आहेत ते जरा आवरून घेते, कारण हिला आधी नेऊन ठेवते तिकडे. हे बघा हिला आधी नेऊन ठेवते तिकडे, कारण काही खूप मस्ती करते, मला काही करू देत नाही बघा, काही करू देत नाही मला शोनू आमची, कोणी करू देत नाही, खूप मस्ती खूप मस्ती. हो ना ग, चल तिकडे ठेवून येते तिला.
चला आता जरा भांडी वगैरे होती ना घासायची, जरा सकाळपासूनची जरा पटकन भांडी वगैरे घासून घेतली हे बघा इकडे. आणि मग त्यानंतर जरा चपाती वगैरे खाणार होते मी, कारण का खाली नव्हती सकाळी. म्हटलं चला जरा चपाती भाजी खाऊन घेऊया, सकाळी जरा टिफिनसाठी गेली होती ना ती वाली, आणि नंतर म्हटलं मग भाजी करूया.
ये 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 बघा ओरडते बघा, दिसते तुम्हाला, तिथे ओरडते. मस्तपैकी मंडळी भाजी झालेली आहे आपली. हे बघा थोडीशी जरा येऊ द्यात उकळी अजून. हे बघा मस्त, हो हो
मस्त आपली काजूची उसळ आता रेडी होते आहे. हे बघा छानपैकी, आ हा हा काय सुगंध येतोय सांगू तुम्हाला. मस्त सगळं त्याच्यामध्ये आता घालून झालं आहे फायनली. हे बघा छानपैकी जरा अजून 2-3 मिनटं राहू द्या, मग झालं, मग उतरेन मी तिला. कारण की हे बघा बटाटे वगैरे ना सगळं शिजलं आहे. हे बघा दाखवते हा तुम्हाला. हे बघा बटाटे वगैरे शिजले ते बघा, हो की नाही. छान. चेतन तर खूप खुश होणार आहे आज भाजी बघून, माहिती आहे का. म्हणजे की वा काजूची भाजी केली. हे बघा आता एवढेच काजू आता उरले होते, हे ओले काजू होते हा, ठेवले होते मी फ्रीजमध्ये, राहतात मस्त ओले काजू. खूप वेळा ह्या वर्षी आम्ही भाजी खाल्ली आहे काजूची, छान. खूप जणांनी दिले सुद्धा होते, त्यामुळे खाऊ शकलो. Thank you सर्वांना. आणि मॅडम बघा इथे, हे बघा दिसतंय तुम्हाला, हे बघा मॅडम, कढीपत्त्याचं एक पान पडलंय बघा इथे. हे बघा अनामिका, बाहेर जरा वातावरण छान आहे आज मस्तपैकी बघा, ऊन पडलंय थोडंसं, ते बघा. सर्वांनी एक गंमत बघू शकता इकडे बघा, अनामिका चढते बघा आता कशी, हे बघा बघा फक्त कशी चढते. ये पिल्लू ये ये. आता बघा हाच तिचा कार्यक्रम असतो रोजचा. जेव्हा मी सकाळी पण चपाती भाजी वगैरे करते की नाही, तेव्हा पण ती अशीच करते बघा. हे बघा बघा चढते ती आता माझ्या इथे. हे बघा बॅक साईडने चढते, मला काय मोबाईल पण पकडता येत नाही. पण बघा हिरकणीची आठवण येते मला, हिरकणीची. ती उतरली होती बुरुज बघा. आणि अनामिका बघा बघा ही बघा, ही पण अशीच चढते हा सेम, काही विचारूच नका. आता कॅमेरा चालू आहे ना म्हणून ती आता चढत नाही वरती, नाही तर तुम्ही बघा फक्त तिच्याकडे, आता ती वरती येऊन बसेल बघा. हे बघा दिसते तुम्हाला, हे बघा इथे आहे माझ्या इथे, हे बघा. काय विचारू नका तिचं, काय सांगू तुम्हाला. खाली असली ना की अशीच येते वरती. ये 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 वरती, बघूया अजून किती चढतेस तू. इथे येऊन बसते इथे. <laughs> आता ती बॅक साईडला गेली आहे माझ्या, आणि आता तुम्हाला दिसेल ती हळूहळू, ती आता नक्कीच वरती येताना दिसेल तुम्हाला बघा. हा आता ती कुठे वरती येते बघा, बघा हा फक्त बघा तुम्ही. <laughs> हो हो म्हणजे सोनू आली आली आली, हो हो क्या बात है, वा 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 वा, बघा बघा बघा. याला बोलतात टॅलेंट, याला बोलतात जिद्द, हो की नाही. जिद्द सोडली नाही तिने बघा, किती हुशारीने वरती आली आहे, हो की नाही ग. तू आलीस की नाही हुशारीने वरती, काय ग. जिद्द आहे, जिद्दी आहे ती, जिद्दी, हो की नाही. जिद्दी आहे ती, जिद्दी. अनामिका जिद्दी आहे, जिद्दी, हो की नाही. जिद्दी आहेस ना तू, हो ना तू तू. तर मंडळी आत्ताच लाईव्ह वगैरे संपलेली आहे माझी, घेतली लाईव्ह वगैरे. मला असं वाटतं 2-2.5 तास झाले असतील, जरा जास्तच वेळ झाला लाईव्हवरती बोलत होते म्हणून. खूप दिवसानंतर बोलत होते ना लाईव्हला, कारण की गावाला जाऊन आल्यानंतर काही लाईव्ह वगैरे घेतलीच नव्हती. आणि अनामिका हे बघा इथे मांडीवर, हे बघा दिसते तुम्हाला, हे बघा सोनू माझी बसली आहे माझ्या मांडीवर येऊन, आणि तिला पण झोप येते आता. आणि चला मला भांडी वगैरे घासायची आहेत. आणि आता घड्यात बघा वाजले तर हो 5 वाजले आता घड्याळात. तर मला भांडी वगैरे घासून घेते सर्व, आणि कपडे वगैरे पण धुवायचे आहेत माझे अजून. तर मी सगळी कामं आता आवरून घेते लवकर. आज जरा उशीर झाला कपड्यांना, रोज लवकर धुते मी सकाळीच. <laughs> आज जरा थोडा उशीर झाला म्हणून म्हटलं ठेवलेत, आणि जरा जास्त आहेत म्हणून भिजत वगैरे ठेवलेत मी त्यांना, नाहीतर मग सकाळीच धुवून टाकते, असं करते. चला आता आवरून घेते ती सर्व कामं वगैरे, आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळानंतर.
तर नमस्कार सर्वांना, गुड इव्हिनिंग. मी हळू आवाजात का बोलते तुम्हाला नंतर कळणारच आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि चेतन पण आलेला आहे कामावरून. चहा पाणी वगैरे आमचं सर्व झाला. मग त्यानंतर देवाचं वगैरे केलं, सर्व झालं. आणि जरा आता <clears throat> भाकऱ्या वगैरे भाजून घेतल्या. चुकून 4 भाकऱ्या झाल्या माझ्याकडून, ॲक्च्युली 2च करणार होते, पण थोडंसं पीठ जास्त झालं म्हणून मग 4 केल्या. तर चला तुम्हाला दाखवते आणि अजून एक गंमत दाखवणार आहे तुम्हाला. चेतनला मी बराच उशीर आवाज देते पण तो बिलकुल हा आवाज देत नाही आहे. चला तुम्हाला दाखवते का आवाज देत नाही तो. हे बघा, अशा प्रकारे भाकऱ्या भाजलेत. बघा बघा, तांदळाची भाकरी आहे ही.
झोपला होता का?
<laughs> चेतन तुला किती आवाज दिला मी, किती आवाज दिला बघा, कसा झोपलाय बघा बघा. हां, किती आवाज दिला तुला मी माहिती आहे का? आणि कसं झोपलाय बघा, हे बघा. तर तेच तर किती वेळ मी सांगत होते चेतनला की ये ये ये, आवाज देत होते. चेतन मस्त गाढ झोपला होता माहिती आहे. आणि जशी कॅमेराची फ्लॅश लाईट म्हणजे म्हणतात ना चेहऱ्यावर पडली ना, लगेच जाग आली. हा, मग असं कधी हे नाही करत चेतन, माहिती आहे का? म्हणजे असं असं दाखवतो मी जागाच आहे, झोपलो नाही असं मला दाखवतो माहिती आहे का संध्याकाळच्या वेळेला. म्हणजे आता असं पण 8 सव्वा आठ झालेत आता, पण त्याला झोप लागते जरा कामावर आल्यानंतर 10-15 मिनिटं असं लोळायला पाहिजे त्याला, असं आहे त्याचं. मग त्याला बरं वाटतं आहे की नाही? मंडळी इथे बघा, आता मी ताट वाढलं आहे. हे चेतनचं वाढलं आहे इकडे आणि हे माझं वाढलेलं आहे. हे बघा मस्तपैकी भाजी भाकरी, आज भाकरी भाजली ना मी, आणि ते राईस पण आहे हे बघा असं. आणि चेतन आता इथे उठलाय पाणी घ्यायला. हे माझं फेवरेट ग्लास आहे हे बघा, मस्त आईन दिलंय मला माझ्या हे ग्लास. हे बघा, बसा नार्वेकर जेवायला बसा, नार्वेकर बसताय जेवायला.
येस, या सर्वांनी जेवायला.
सर्वांनी जेवायला या मंडळी. अशा प्रकारे आम्ही जेवायला बसतो इकडे बघा. हे बघा, आज आम्ही इथेच बसतोय किचनमध्ये, कारण का तिथे अनामिका आहे ना, आतमध्ये अनामिका बसली आहे. मग अनामिका परत ओढत राहते सर्व आणि तिचं मग खात नाही, मग आमच्याच खाण्यामध्ये येते खायला, असं करते ती, म्हणून तिला आतमध्ये ठेवलंय. <laughs> तर या सर्वांनी जेवायला मस्तपैकी काजूची भाजी, भाकरी, राईस.
Yummy yummy.
कसं लागतंय चेतन? चेतन खातोय काय? कसं लागतंय?
मस्त, एक नंबर लागतंय.
हां, हो ना?
एक मस्त लागतंय. हो, या सर्वांनी खायला. मग किती वाजता पोहोचले तुम्ही सकाळी?
मंडळी हे बघा, कांदा चेतनने कट केला, म्हणजे ते पाहिजेच होता. मीच म्हटलं चेतनला जरा कांदा असता तर खूप छान लागली असती.
सकाळी किती वाजता पोहोचले?
दुपारी पण मला पाहिजे होता, पण उठायचा कंटाळा केला मग मी. मग चेतनने बघा कट केला, उठला नाही जेवणावरून. आणि तिकडे बघा आईशी बोलतोय, आईचा फोन आलाय ना, चेतन तिकडे बोलतोय आईसोबत.
सकाळी किती वाजता पोहोचले बोललो?
खूप छान लागते कांद्यासोबत खायला.
हा हा.
जेवण वगैरे करून झालं आमचं आणि खूप दिवस जर आम्ही ना खाली गेलो नव्हतो राऊंड मारण्यासाठी, तर थोडा वेळ होता म्हणून चेतनला म्हटलं चल जर आपण फिरून वगैरे येऊया, थोडं बरं वाटेल अर्धा तास फेरी मारून. तर आम्ही गेलो होतो थोडं आधी, आम्ही जायचो रोज ना त्याच साईडला गेलो होतो फेरी मारण्यासाठी. आणि चेतन पण तेव्हा तिकडे माझं मागून मागून येतोय. तर खूप छान वाटलं, कारण वातावरण थंड होतं ना, त्याच्यामुळे खूप सुंदर वाटलं फिरण्यासाठी.